पूना गाडगीळ आणि सन्स लिमिटेड, 1832 पासून.
नमस्कार, मी मोहिनी सोनार. आपण पाहताय TV9 Marathi. 8 PM special रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्यांसंदर्भातली. तर पार्थ पवारांच्या कंपनीनं केलेल्या जमीन घोटाळा प्रकरणात स्पष्टीकरण देताना अजित पवारांची अक्षरशः दमछाक झाली आहे. आरोप झाल्यानंतर Parth Pawar एकदाही स्पष्टीकरण देण्यासाठी समोर आलेले नाहीत. त्यामुळे अजित पवारांनाच पार्थ पवारांचा बचाव करताना या ठिकाणी ते पाहायला मिळतात. पाहूयात एक रिपोर्ट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी पार्थ पवारांच्या कंपनीचा जमीन घोटाळा बाहेर आल्यानं अजितदादांची राष्ट्रवादी चांगलीच अडचणीत आली आहे. पार्थ पवारांच्या कंपनीनं केलेला जमीन व्यवहार अजूनही रद्द झालेला नाही. व्यवहारावर सही असलेला आणि गुन्हा दाखल झालेला दिग्विजय पाटील अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. ज्या शीतल तेजवानीनं सरकारी जमीन विकली तीही परदेशात पळून गेल्याची माहिती आहे आणि Parth Pawar अजूनही माध्यमांसमोर आलेले नाहीत. त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकट्या अजित पवारांना द्यावी लागतायत. अजित पवारांनी या प्रकरणात पार्थ पवारांची पाठराखण करायला सुरुवात केली आहे. या प्रकरणात एका रुपयाचाही व्यवहार झालेला नाही असंही अजित पवारांचं म्हणणं आहे.
कारण एक रुपयाचा व्यवहार न करता नुसते आकडे लिहून कसा कागद होऊ शकतो ते आजपर्यंत मला काही कळलेलं नाहीये. आणि त्याच्यावर मी पण आश्चर्यचकित झालो की असं कसं ज्या रजिस्टर ऑफिसच्या व्यक्तीनी हे नोंदणी केली त्यांनी कशामुळे ही नोंदणी केली, काय त्याला असं घडलं की त्यांनी चुकीचं काम केलं, अशा सगळ्या गोष्टीचा वस्तुस्थिती आपल्याला महिन्यांनी कळेल. तर ह्या प्रकरणाचा कागदच होऊ शकत नाही. हे आकडे तुम्ही 300 कोटी 1800 कोटी वगैरे जे काही आपण बघितलं, एक रुपया कुणाला दिला नाही आणि काही नाही, त्याच्यात काय अर्थच नाही ना. पण आता मी जास्त त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा चौकशी उद्या, चौकशी झाल्यावर सत्य बाहेर येईल.
आता Parth Pawar समोर येऊन भूमिका मांडताना दिसत नाही, असा देखील आरोप केला जातो.
मी मांडली, त्याच्या बापाने मांडली ना.
दरम्यान Parth Pawar जमीन व्यवहार प्रकरणात अजब माहितीही समोर आली आहे. जमिनीच्या 300 कोटींच्या व्यवहारापोटी शीतल तेजवानी यांनी अमेडिया कंपनीकडून एक रुपयाही न घेता थेट खरेदी खत केलं. 300 कोटींची रक्कम कशी आणि केव्हा मिळेल याचा कोणताही उल्लेख खरेदी खतात नाहीये. मात्र सामान्यांच्या खरेदी खतावेळी किती पैसे दिले, पैसे कसे देणार आहात याचा उल्लेख करावा लागतो. यामुळे जमीन व्यवहारामध्ये आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याचीही शक्यता आहे. दरम्यान निवडणुका आल्या की आमच्यावर आरोप करून बदनामी केली जाते असा दावा अजित पवारांनी केलाय.
पत्रकार मित्रांनो, काय होतं, निवडणुका जवळ झालं की आमच्यावर आरोप सुरू होतात, कुठनं तरी कुठनं तरी काहीतरी काहीतरी. कुणी पुरावे देऊ शकले नाही, काही होऊ शकले नाही, पण बदनामी तर आमची होती. चुकीचं कुणाकडनं घडलं आणि त्याच्यामध्ये काही त्याच्यावर आरोप झाले तर एक वेळ आम्ही समजू शकतो. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत लोकांची कामं करायची. मी माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केल्यापासून मी कधीही माझ्या हातनं कुठली चुकीची गोष्ट होऊन देत नाही की माझ्या नावाचा वापर करून माझ्या जवळचे नातेवाईक असतील, लांबचे नातेवाईक असतील, माझ्या जवळचे कार्यकर्ते असतील, माझ्या जवळचे सहकारी असतील, माझ्या जवळचे अधिकारी असतील, त्यांनी जरी कुणी काही सांगितलं, त्यांनी तर सांगूच नाही, पण यदा कदाचित काही सांगितलं तर ते नियमात नसेल तर अजिबात संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कामात करता कामा नये, अजिबात कुठलाही दबावला ते बळी पडता कामा नये. हे मी स्पष्टपणे सगळ्या माझ्या क्लास 1, क्लास 2, क्लास 3 या सगळ्या अधिकाऱ्यांना पण आवाहन करतो आणि IAS IPS officer जे कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना पण सगळ्यांना आवाहन करतो.
जमीन घोटाळा प्रकरणामध्ये आपल्या पुत्राची बाजू सावरताना अजित पवारांची चांगलीच दमछाक होतीये. गेल्या 5 दिवसात अजित पवारांनी या विषयावर कोणकोणत्या भूमिका मांडल्यात तेही पहा.
मी त्याची सगळी माहिती इथं घेतो, कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे मला आत्तापर्यंत माहिती नाही. मी आत्ता बोललो नसतो तर तुम्ही म्हणला असता की बाबा इथं कुठंतरी पाणी मुरतंय. तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे, मी कधीही चुकीच्या कामाचं समर्थन केलं नाही. जर चूक झाली तर मी कबूल करतो, ही माझ्याकडनं चूक झाली, मी ती दुरुस्त करतो, परंतु ह्याच्यात माझा दुरान्वय पण संबंध नाही. मी कुणाशी चर्चाही केलेली नाही, मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाहीये. मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. खरं तर त्याचं खरेदी खतच व्हायला नको होतं. ती कागदपत्र ज्यावेळेस बघितली ना त्यावेळेस रजिस्ट्रारनी त्याचं खरेदी खतच नोंदणीच कशी केली तेच कळत नाही. असे बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु मुख्यमंत्र्यांना माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस मी लगेचच सांगितलं की कुणी जरी असलं तर त्याचं योग्य पद्धतीनं चौकशी झाली पाहिजे. माझी विनंती आहे की जर त्याच्यामध्ये पुरावे असतील, कागदपत्रांचे सगळे दाखले असतील आणि चुकीचं झालेलं असेल तर जरूर चौकशी झाली पाहिजे, कारण हे कायद्याने नियमानं चाललेलं सरकार आहे आणि यंत्रणेने तशाच पद्धतीचं काम केलं पाहिजे.
या प्रकरणामध्ये अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी लक्ष्मण हाकेंनी केली आहे. तर या प्रकरणात पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा दावा हर्षवर्धन सपकाळांनी केलाय.
हा प्रश्नच उपस्थित होत नाही. तातडीने राजीनामा दिला पाहिजे. देवेंद्र फडणवीसही अजित पवारांचा राजीनामा यासाठी घेत नाही, कारण अजित पवारांजवळही देवेंद्र फडणवीसांचे मोठे मोठे गफले आणि त्यांनी लाटलेला जमिनीचा चिठ्ठा त्यांच्याजवळ आहे, त्यामुळे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न आहे.
मुख्यमंत्री महोदय, या अजितदादा पवारांचा राजीनामा घ्या. ही शीतल तेजवानी नावाची कोण व्यक्ती आहे? ही व्यक्ती आता परदेशात पळून गेल्याची माहिती आम्ही मीडियाद्वारे ऐकतोय. आता ही शीतल तेजवानी जर परदेशात पळून गेल्या असतील आणि अजितदादा पवार म्हणत असतील की या व्यवहारामध्ये आम्ही एक रुपयाही कुणाला दिला गेला नाही, तर मला वाटतंय की हवालानं पैसे त्या शीतल तेजवानी बरोबर परदेशात गेले का याचाही विचार होणं आवश्यक आहे.
पार्थ पवार प्रकरणासारखीच इतर प्रकरणामध्ये वेगवान कारवाई का होत नाही असा सवाल रोहित पवारांनी विचारलाय. सत्ताधाऱ्यांनी सिलेक्टिव्ह भूमिका घेऊ नये असंही रोहित पवार म्हणाले.
असताना आमचं एकच मत आहे की कुठलाही नेता असू द्या, नेत्याच्या परिवारातला कुठलाही व्यक्ती असू द्या, चूक केली असेल तर ती चूकच समजून योग्य पद्धतीची कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. पण ती कारवाई होत असताना भेदभाव कुठं झाला नाही पाहिजे याची सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. मुख्यमंत्र्यांना नाहीतर भाजपला एखाद्या नेत्याचा खेळ खेळायचा आहे नाहीतर गेम करायचा आहे, त्याच्यावरच लगेच कारवाई तिथं होते. आता आम्ही सिडकोचं प्रकरण हे पुढे आणलेलं आहे, त्या बाबतीत सरकारच्या एका विभागाने सांगून सुद्धा त्या व्यक्तीवर तिथं कारवाई होत नाही.
मला असं वाटतं की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, यांनी वेळोवेळी या संदर्भातला आपली भूमिका किंवा म्हणणं स्पष्ट केलेलं आहे. त्याची चौकशी सुरू आहे, काही लोकांवरती केलेले आहेत. जे त्याच्या चौकशीत समोर येईल ते निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याच्यावरती निश्चितपणे कायदेशीर कारवाई जे कोणी दिसेल होईल, त्याच्यामध्ये सहभागी असेल तेव्हा कारवाई होईल.
या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी जोपर्यंत हजर राहत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होणार नाही. त्यामुळे अजित पवारांना हा व्यवहार रद्द होईपर्यंत या प्रकरणाची उत्तरं द्यावी लागणार आहेत. Yogesh Borse, TV9 Marathi, Pune.
Poona Gadgil आणि सन्स लिमिटेड 1832 पासून.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.